शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून संजय राऊत शिवेगाळीवर उतरून आले उतरले होते.
नाही, मला असं वाटतं की संवेदना गमावलेले लोक आहेत ते. त्यांचे नेते उद्धव ठाकरे लोकांच्या बांधावर चालले आहेत, पन्नास रुपये मिळवून देऊ, अमुक देऊ. म्हणजे स्वतः सत्तेत असताना त्यांना शेतकऱ्यांचा विसर पडला, पाच रुपये दिले नाही शेतकरी, आणि आता शेतकऱ्यांचा पुढं आला सगळ्यांना. मला वाटतं आम्ही काही करू शकलो नाही याची बहुतेक शल्य संजय राऊतांना असलं पाहिजे म्हणून ते शिवाय देत आहे. पण त्याच्या शेतकऱ्याचाच आप ते शेतकऱ्याचा प्रत्यक्ष अपमानच करतायत.
उद्धव ठाकरे
तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान करताय, त्यांना शिवगाळी करतायत. असं आहे की मला वाटतं मी अनेक वेळा सांगितलं की संजय राऊतांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यामुळे त्यात काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही.
लक्ष्मण हाकेवर हल्ला झाला असं त्यांनी सांगितलं की पवारांनी रुंद पाळले. कसं बघता सर हे संदर्भात?
चौकशी चौकशीमध्ये अंतिम पुढे काय वाचतं
उद्धव ठाकरे म्हणतात की पंचांग बघून शासन मदत देणार आहे.
असं की ज्यांनी विमा कंपन्याच्यावर मोर्चे काढले, शेतकऱ्यांना मिळत मिळत नाही. आम्ही सत्तेवर आलो पन्नास रुपयाची म्हणून भाषणं केली ना, विमा कंपन्या ते विसरून गेले, शेतकऱ्यांना विसरून गेले. अशा लोकांच्या वक्तव्य फार आपण गांभीर्याने घेऊ नये, कारण त्यांची मुळात बांधील की शेतकऱ्यांच्याबद्दल कधीच नव्हतं.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. मी मुख्यमंत्री असताना मुंबई बॉम्बस्फोट, लातूर भूकंप अशी मोठमोठी प्रकरणं हाताळलेली आहेत. आता या आपत्कालीन परिस्थितीत सरकारने जे शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा शरद पवारांनी व्यक्त केली.
असं मुंबई बॉम्बस्फोटची लातूर भूकंपाची तुलना ह्या नैसर्गिक आपत्ती होऊ शकते का? असं आहे की तुम्ही त्यावेळी काय केलं आहे त्यावेळी तिची आवश्यकता होती. आता राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हे सक्षम आहेत. यापूर्वी अशा आपण आसमानी संकटाला सामोरे गेलो आहे, त्यावेळी सरकारने शेतकऱ्यामागे उभं राहायची भूमिका घेतली. आता घेऊ ना. दहा वर्ष केंद्रीय मंत्री असताना मी शेतकऱ्याकरता काही करू शकलो नाही, म्हणून तुम्हाला लातूरची आणि बॉम्बस्फोटची त्यांना मदत घ्यावी लागते. दहा वर्ष केंद्रात कृषी मंत्री असताना आमच्या राज्याने शेतकऱ्यांना तुम्ही काय दिले याचा एकदा रेखाजोखा मांडा पवारसाहेबांनी.